रविवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार एकोणीस या दिवशी गुंजाळवाडी या ठिकाणी अतुल शेठ बेनके यांच्या नेतृत्वाखाली तिथले स्थानिक ग्रामस्थ व वारुळवाडीचे ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधींनी रस्त्याला पडलेले खड्डे त्वरित भरावेत या मागणीसाठी तिथं त्यांनी आंदोलन केलं. आणि हे आंदोलन झाल्याच्यानंतर कालच सगळ्या आंदोलनकर्त्यांच्या वरती जवळ त्या ठिकाणी प्रशासनाने गुन्हे दाखल केलेले आहेत. सुरुवातीला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या गोष्टीचा तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर प्रशासनामध्ये दोन गोष्टी असतात. एक गोष्ट जी कामं पूर्वी झालेली आहेत, इमारती असतील किंवा रस्ते असतील, या सुस्थितीमध्ये ठेवणे आणि नंतर दुसरा भाग येतो तो प्रशासनाचा की नवीन डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करणे. खरं तर हे जे रस्त्यावर जे खड्डे पडलेले आहेत गुंजाळवाडी आणि वारुळवाडीच्या परिसरामध्ये अतिशय मोठमोठे खड्डे रस्त्याला त्या ठिकाणी पडलेले आहेत. वाणी साहेबांनी सुद्धा काही दिवसापूर्वी त्याचं त्या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं होतं. तर तो परिसर कोट्यावधी रुपयाची लोकांनी कर्ज घेतली बँकेकडनं, द्राक्षाच्या बागा डेव्हलप त्या ठिकाणी केल्या आणि द्राक्षे ज्यावेळेला हंगाम सुरू होतो त्यावेळेला तो माल कंटेनरमध्ये नेण्यासाठी ज्यावेळेला तो वाहतूक तिथे केली जाते त्या खड्ड्यामध्ये मुळं ते मालाचं त्या ठिकाणी बरंचसं नुकसान होतं. आणि म्हणून ग्रामस्थांची भावना ही होती की हे रस्त्यावरचे खड्डे ताबडतोबीने बुजले पा गेले पाहिजेत. खरं तर शासनाचा असं धोरण असतं साधारणपणे पावसाळा संपल्याच्या नंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये रस्त्याचे खड्डे बुजायला त्या ठिकाणी टेंडर्स काढली पाहिजेत, त्याचे खड्डे कॉन्ट्रॅक्टर निश्चित केला पाहिजे आणि ते खड्डे ताबडतोबीने त्या ठिकाणी बुजले गेले पाहिजेत. परंतु ऑक्टोबर महिना गेला, नोव्हेंबर गेला, डिसेंबर गेला आणि तेरा जानेवारी उजाडला तरी त्या ठिकाणी प्रशासन जागं झालं नाही, खड्डे बुजायला सुरुवात झाली नाही आणि म्हणून ग्रामस्थांच्या भावनांचा त्या ठिकाणी उद्रेक झाला. शेवटी प्रत्येक व्यक्तीकडे त्या ठिकाणी सहनशीलता असते आणि लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं जो आपल्या सगळ्यांना व्यक्ती म्हणून अधिकार दिलेला आहे, आंदोलन करण्याचा अधिकार असेल किंवा एखाद्या गोष्टी आपल्याला पसंत नसेल, चुकीचं काम चाललं असेल त्याचा निषेध करण्याचा असेल किंवा त्या चांगल्या पद्धतीनं होण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना सांगण्याचा जो अधिकार आपल्याला मिळालेला आहे त्या अधिकाराचा आम्ही त्या ठिकाणी वापर अतुल शेटने केला आणि ते काम ग्रामस्थांच्या म्हणजे अडचणी दूर करण्यासाठी हे त्या ठिकाणी काम केलेलं आहे. व्यक्तिगत या ठिकाणी कोणाचा त्यामध्ये स्वार्थ नव्हता. खरं तर हे असं आंदोलन यापूर्वी आपल्या तालुक्यामध्ये अनेक वेळा झाली. नारंगावला एस टी स्टँड समोर जालिंदर भाऊ कामटे जिल्हा अध्यक्ष असताना एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी झालेलं होतं. चाळकवाडीचा टोल नाका बंद करण्याच्या दृष्टिकोनातून तिथं अतुल शेठ नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आम्ही मोठं आंदोलन त्या ठिकाणी केलं. त्यावेळी कुणावर गुन्हे दाखल झाले नाहीत आणि हे छोटं आंदोलन एकदम छोट्या गावामध्ये इथं कुठल्या आम्ही वाहतुकीला कोणाला अडचण निर्माण केली नाही, प्रवाशांची वाहतूक सुरळीत चालू होती. त्या आंदोलन चालू असताना एक ॲम्ब्युलन्स त्या भागातून चा चालली होती अतुल शेट्टी स्वतः भाषणामध्ये सांगितलं की त्या ॲम्ब्युलन्सला पहिला तुम्ही रस्ता द्या, म्हणजे कुणाची अडवणूक झाली नाही, कुणाला त्रास झाला नाही आंदोलनामुळे. आमची भूमिका एवढीच होती की जे खड पडलेले खड्डे आहेत <clears throat> ते खड्डे ताबडतोबीने त्या ठिकाणी बुजवावेत, साधी सरळ आमची मागणी होती. तरीसुद्धा कुणाचं तरी ऐकून कुणाचं तरी त्या ठिकाणी आमच्या लोकांच्या मनामध्ये रोष धरून हे गुन्हे दाखल त्या ठिकाणी केलेले आहेत. खरं तर मला असं वाटतंय की प्रशासनाने ज्यावेळेला आम्ही निवेदन दिलं प्रशासनाला की तुम्ही आम्ही असं असे खड्डे तुम्ही बंद बुजवले नाही म्हणून आम्ही आंदोलन करणार आहोत, तर प्रशासनाने जरी असं केलं असतं की शासकीय अधिकाऱ्यांना बोलावलं असतं आणि आम्ही जे निवेदन दिलं त्या लोकांना बोलावलं असतं आणि सांगितलं असतं की असं निवेदन आमच्याकडे आलेलं आहे, तुम्ही खड्डे बुजवायला कधी सुरू सुरुवात करणार आहात, तर तो प्रश्न त्यावेळी देखील मिटला असता. जो प्रत्येक कामासाठी जर आम्हाला आंदोलनच करावं लागत असेल तर मग सरकारचं नेमकं काय चाललेलं आहे, सरकार जनतेसाठी आहे की कुणा एका व्यक्तीसाठी आहे, याचं सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी शोध घ्यावा लागेल. हवेमध्ये मोठमोठ्या वर्गणा करून किंवा भाषणं करून किंवा लोकांना असं म्हणजे भावनावेश करून त्या ठिकाणी राजकारण होत नाही. की समाजासाठी काम करायचं असेल, लोकांच्या जीवनमरणाचा जो प्रश्न आहे किंवा अन्न वस्त्र निवारा या तीन गोष्टी लोकांना ज्या मिळत असतात त्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी त्याला जर मदत करायचं काम करायचं असेल तर मग हे हे सगळं राजकर्त्यांचं त्या ठिकाणी काम असतं आणि ते काम करण्यामध्ये त्यांना अपयश आलं आणि मग हे चुकीचं काम चाललेलं कुणी बंद करत असेल किंवा आंदोलन करत असतं त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला सांगणं ही अजिबात त्या ठिकाणी योग्य गोष्ट नाही. या गोष्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही तीव्र निषेध करतो आणि अजूनही एवढंच हे सांगतो की तालुक्यामध्ये इथून पुढं कुठलंही असं चुकीचं काम चाललेलं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या, त्या, त्या ठिकाणी आम्ही त्याला निश्चितपणे विरोध करणार आहोत. आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब वीस वर्ष या तालुक्याचे आमदार होते, दहा वर्ष आम बेनके साहेब सत्तेमध्ये नव्हते, तरी सुद्धा बेनके साहेबांनी जरी काही अडचणी निर्माण झाल्या, प्रश्न निर्माण झाले तरी समोरच्या लोकांची बाजू त्या ठिकाणी ते नेहमी समजावून घ्यायचे आणि त्या ठिकाणी मार्ग काढायचे. असं कधी आकसाने किंवा जाणीवपूर्वक कुठल्याही कार्यकर्त्यावरती त्या कालावधीमध्ये कधी गुन्हा दाखल झाला नाही. परंतु आज हे सगळं घडायला लागलेलं आहे, हे अतिशय चुकीचं चाललेलं आहे. हा तालुका आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या तालुक्यामध्ये एवढी मोठी सुबत्ता त्या ठिकाणी दिली, धरणं झाली तालुक्यामध्ये, कॅनॉल झाले, आज आपला सगळा तालुका बागायत झालेला आहे. हा फक्त तुम्हाला चालवायचा आहे, नवीन इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला काही करायचं नाही आहे, हे फक्त तुम्हाला मेंटेन करायचं आहे, हे दिलं सोडून आणि आमच्या लोकांच्यावरती जाणीवपूर्वक तुम्ही गुन्हे दाखल करत असाल तर ही गोष्ट आम्ही कदापि सहन करणार नाही. चुकीचं तालुक्यामध्ये चाललेलं काम आम्ही इथून पुढं आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला तुम्ही गुन्हे दाखल करा, अटक करा, आम्हाला जेलमध्ये पाठवा, आम्ही त्याला घाबरणार नाही. शेवटी आम्ही लोकांसाठी करतोय, याच्यामध्ये व्यक्तिगत आमचा कोणाचाही स्वार्थ नाही किंवा कोणाच्या घराकडे जाणारा हा रस्ता नाही किंवा कोणाच्या शेताकडे जाणारा हा रस्ता नाही, हा पब्लिकचा रस्ता आहे, त्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे.